नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पार्टी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता मेनू म्हणजे पावभाजी. हॉटेलसारखी मस्त चमचमीत पावभाजी घरच्या घरी कुकरच्या काही शिट्ट्यातच अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणताही फूड कलर न वापरता कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर इथे कुकर गॅसवर गरम करायला ठेवला आहे. यामध्ये मी घेतला आहे दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात एक टीस्पून जिरं. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी वापरत आहे बटाटे, फ्लॉवर आणि वटाणा. तर तीन मीडियम साईजचे बटाटे मी चिरून घेतले आहेत, ते मी यामध्ये घालत आहे. पावभाजीला छान कलर यावा म्हणून इथं मी गाजर आणि बीटाचा वापर करत आहे. आवडीनुसार इथं ते वापरावे. अर्धा कप चिरलेला फ्लॉवर मी यामध्ये घातला आहे आणि त्याचसोबत एक कप वटाणा मी यामध्ये घातला आहे. आपण आता ह्या सर्व भाज्या तेलामध्ये हलक्याशा एक दोन मिनिटासाठी परतून घेऊयात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर इथं मी या भाज्या परतून घेत आहे. आपण आता यामध्ये पाणी घालूयात. तर खूप जास्ती पाणी न घालता एक ते दीड कप पाणी मी यामध्ये घातलं आहे. पुन्हा एकदा आपण हे हलवून घेऊयात. बीट गाजर घातल्याने पावभाजीला मस्त कलर येतो, कोणतीही फूड कलर घालायची गरज पडत नाही. कुकरला झाकण लावून गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण कुकरच्या चार शिट्ट्या घेऊयात. कुकर होतोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे कढईमध्ये मी घेत आहे दोन मोठे बटर क्यूब्स. यासोबत आपण घालूयात एक टेबलस्पून तेल. हे दोन्ही एकत्र गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा आलं लसणाची पेस्ट, ती आपण एकत्र यामध्ये परतून घेऊयात. तीन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत, ते मी आता यामध्ये घालणार आहे. कांद्यासोबतच दोन मीडियम साईजची ढोबळी मिरची ती सुद्धा बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा मी यामध्ये घालत आहे. कांदा आणि ढोबळी मिरची आपण दोन्ही एकत्र छान असं परतून घेऊयात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर कांदा सोनेरी कलर होस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत ढोबळीसुद्धा शिजली जाईल. तर इथं छान असं पुढे पाच सात मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता यामध्ये तिखट घालूयात. तर एक tablespoon red chilli powder मी यामध्ये घालत आहे आणि त्याचसोबत दोन टेबलस्पून पावभाजी मसाला मी यामध्ये वापरत आहे. हे दोन्ही एकत्र आपण यामध्ये मिक्स करत आपण हे हलवून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो मी आता यामध्ये घालत आहे. हे आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आणि पुढे परतून घेऊयात. चवीपुरतं मीठ आपण आता यामध्ये घालूयात आणि एकत्र हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी जास्ती न करत मध्यम आचेवरच मस्त तेल सुटेपर्यंत इथं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हातावर चोळत इथं कसुरी मेथी मी यामध्ये घातली आहे. कसुरी मेथी घातल्यावर एकदा आपण हे हलवून घेऊयात. यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घातल्याने हा मसाला मस्त मिळून येईल आणि कढईच्या बुडाला सुद्धा पुढे तो लागणार नाही. गॅसची फ्लेम कमी करत आपण आता हे पुढे असंच थोड्या वेळ शिजत ठेवूयात. कुकर आपला थंड झालाय, एकदा आपण तो चेक करूयात.
तर तुम्ही इथं पाहताय खूप जास्ती पाणी या भाज्यांमध्ये राहिलं नाहीये. स्मॅशरनी आपण आता ह्या भाज्या मस्त एकसारख्या छान अशा स्मॅश करून घेऊयात. खूप जास्ती पाणी राहिलं तर मग भाज्या व्यवस्थित स्मॅश करता येत नाही. चार शिट्ट्यांमध्ये बीट आणि गाजरसुद्धा व्यवस्थित शिजलं जातं आणि मग ते मस्त असं स्मॅश होतं. तर इथे कांदा टोमॅटोचं हे मिश्रण मी एकदा हलवून घेत आहे. कुकरमध्ये स्मॅश केलेली भाजी आपण यामध्ये घालूयात आणि हे सर्व एकत्र मिक्स करून हलवून घेऊयात. कढईमध्ये पावभाजी बनवताना कढई नेहमी जाड बुडाची वापरावी, म्हणजे मसाला कढईच्या बुडाला लागत नाही. कढईचा फ्लॅट सरफेस असल्याने कढईमध्ये सुद्धा आपल्याला भाजी व्यवस्थित स्मॅश करता येते. तर इथे सर्व एकत्र व्यवस्थित हलवून घेतलं आहे. तुम्हाला इथं ही भाजी घट्ट दिसत असेल. आपण आता स्मॅशरनी पुन्हा एकदा ह्याला एकसारखी अशी स्मॅश करून घेऊयात. पावभाजी खूप जास्ती पातळ किंवा घट्ट नसावी. त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची की पाव त्यामध्ये डिप केला की त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरला पाहिजे. भाजी जर घट्ट असेल तर मग पावासोबत खायला ती कोरडी लागते. तर इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत ॲडिशनल पाणी मी ह्यामध्ये घातलं आहे आणि व्यवस्थित असं हे हलवून घेतलं आहे. तर तुम्ही इथं पाहताय कोणताही फूड कलर न वापरता मस्त कलर असा या भाजीला इथं आला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर भाजीला मस्त अशी एक उकळी येऊ देऊयात. तर तुम्ही इथं पाहिलं किती कमी वेळेत झटपट अशी ही भाजी इथं तयार आहे. मस्त कलर आलाय, सुगंधही छान येतोय, पाहताच खावीशी वाटते. तर भाजी इथं तयार आहे. आपण आता पाव शेकायला घेऊयात. तर इथं तव्यावर मी घेत आहे एक चमचा बटर. यामध्ये आपण बनवलेली दोन चमचे पावभाजी यामध्ये घालूयात आणि त्याचसोबत यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीरही घालूयात. हे सर्व एकत्र आपण मिक्स करून घेऊयात. दोन पाव मधोमध कट करत आतल्या बाजूनी त्याला हा मसाला अशा पद्धतीने लावून घ्यायचा. थोड्या वेळ तव्यावर असाच हा पाव शेकून घ्यायचा आणि मग त्याला फोल्ड करत आणि पुन्हा थोडंसं बटर त्यावर टाकत दोन्ही बाजूनी हा पाव मस्त खरपूस असा शेकून घ्यायचा. गरमागरम बटर लावलेला हा मसाला पाव भाजीसोबत खायला खूपच छान असा लागतो. तर इथे हा मसाला पाव तयार आहे. आपण आता पावभाजी सर्व करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने फक्त तासाभरात मस्त चमचमीत हॉटेलपेक्षाही चविष्ट अशी ही पावभाजी इथं तयार आहे. सुंदर कलर आणि सुगंध याने पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी ही पावभाजी इथं झाली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.